Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगार नोंदणी ही नवीन नोंदणी आणि त्याचं जे काही रिन्युअल असतं वार्षिक, हे दोन्ही गोष्टी सुरू झालेल्या आहेत. बांधकाम कामगार महामंडळाची वेबसाईट आहे जी अद्ययावत करण्यात आलेली आहे आणि आता फॉर्म भरण्याच्या पद्धतीमध्ये सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत. हे नेमके बदल काय आहेत, नवीन फॉर्म कधीपासून सुरू झालेले आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगार महामंडळाची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती यायची आहे. या वेबसाईटची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Maha B O C W dot I N R हा वेबसाईटचा ॲड्रेस आहे. त्या वेबसाईटच्या ॲड्रेसवरती आपण आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने नवीन वेबसाईटचा जो आहे तो इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो आणि त्यासोबत काही माहितीसुद्धा आता ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. ती आहे ती म्हणजे जे काही बांधकाम कामगार नोंदणीसाठी जे आपण online अर्ज करत होतो आणि कागदपत्र पडताळणीसाठी आपला तालुकास्तरीय डेटा एंट्री केंद्रामध्ये जावं लागत होतं, तर त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. नेमकी हे बदल काय आहेत ते आपण सर्वप्रथम समजून घेऊया. तर मित्रांनो, मंडळाच्या आदेशानुसार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा जे काही तालुका सुविधा केंद्र आहेत तेथे डेटा एंट्रीचे काम आता बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज online पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून हे भरू शकतील. म्हणजेच काय, जे काही online अर्ज आहे ते बांधकाम कामगार आपल्या स्वतःच्या मोबाईल, कम्प्युटरवरतून किंवा इतर जे काही सायबर कॅफे आहेत तिथून कुठूनही आपला अर्ज हा भरू शकणार आहेत. अर्ज भरल्यानंतर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा ही दिलेली आहे. निवडलेल्या तारखेपासून मूळ कागदपत्रांसह निवडलेले सुविधा केंद्रावरती हजर राहावे लागणार आहे. म्हणजेच सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच कालपासून ही सुविधा ही देण्यात आलेली आहे. आपल्याला आपल्या सोयीच्या केंद्रावरती जिथे बांधकाम कामगारची कागदपत्रे तपासली जातील तिथे आपल्याला आपल्या मूळ कागदपत्रांसह हजर राहण्यासाठी आपल्या सोयीची तारीख आपल्याला निवडता येणार आहे. जर आपण जी काही तारीख निवडली असेल त्या तारखेच्या दिवशी जर हजर राहू शकलो नाही तर आपले जे काही अर्ज आहे तो नामंजूर करण्यात येत आहे. अजून पुढे काय बदल करण्यात आले आहे तेही समजून घेऊया. तर मित्रांनो, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबतचे हे काही दिशानिर्देश आहेत. ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतली आहे त्यांची तारीख आता रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख ही निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट या बटनावरती आपल्याला आता क्लिक करावं लागणार आहे. या बटनावर क्लिक करावे व सिस्टम तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी मिळेल. ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचे पोचपावती क्रमांक येथे भरायचा. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये आपल्याला सबमिट करता येणार आहे. म्हणजेच काय, तर online अपॉइंटमेंट आपण आता घेऊ शकणार आहोत किंवा त्यामध्ये बदलसुद्धा आपल्याला करता येणार आहेत. काही आता हे नवीन online फॉर्म भरण्याची किंवा जर नूतनीकरण करायचं असेल तर त्याची ही प्रोसेस आता असणार आहे. तर शासनाने हा केलेला बदल आपल्याला कसा वाटला आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.